नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओतून तुमच्यासमोर सराव चाचणी क्रमांक पाच तुमच्या अभ्यासासाठी देत आहोत. आपल्या चॅनलकडून नियमितपणे दिल्या जाणाऱ्या चाचणीमधील ही पाचवी सराव चाचणी आहे. यामधून आपण तुमच्या शिष्यवृत्तीसाठी आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षा स्पर्धा परीक्षांमध्ये शिष्यवृत्ती, त्यानंतर तुमची मंथन, त्यानंतर भारत टॅलंट सर्च, रयत माऊली परीक्षा, त्याचसोबत महात्मा फुले, प्रज्ञाशोध आणि लक्षवेध सारख्या सर्वच परीक्षांची तयारी यातून होण्यासाठी आपण तुम्हाला या सराव चाचण्या देत आहोत. आपल्या चॅनलमध्ये आपण नियमित रोज क्लास मुलांना नवीन एक घटक आणि एक आधीचा घटक असे दोन घटक अभ्यासनासाठी देतो व पंधरा दिवसांनी ही सराव चाचणी देतो. ठीक आहे, चला या सराव चाचणीमध्ये तुम्हाला भाषा, गणित आणि इंग्लिश या घटकावरील प्रश्न विचारले जाणार आहेत. प्रत्येकी दहा प्रश्न आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असे एकंदरीत तुम्हाला तीस प्रश्न व साठ गुण यासाठी ही चाचणी द्यायची आहे. ठीक आहे, चला पुढे बघू. ही सराव चाचणी विद्यार्थ्यांनी पंचेचाळीस मिनिटांच्या आत सोडविण्याचा प्रयत्न करायचा आहे. तीस प्रश्न आहेत, तीस प्रश्न पंचेचाळीस मिनिटात सोडवायचे. परीक्षेला आपल्याला परीक्षेसाठी पंच्याहत्तर प्रश्न असतात आणि दीड तास वेळ असतो, म्हणजे नव्वद मिनिटे वेळ असतो. त्यामुळे या तीस प्रश्नांसाठी तुम्ही चाळीसपेक्षा कमी वेळ घ्यायला हवा. ठीक आहे, सराव चाचणीच्या वेळी पालकांनी विद्यार्थ्यांच्या सोबत मदतीसाठी थांबावे. यावेळी आपण गुगल फॉर्ममध्ये चाचणी देतच आहोत, सोबतच प्रिंट काढून सोडविण्यासाठी पी डी एफ देखील ग्रुपमध्ये देणार आहोत, पी डी एफ देखील देणार आहोत आणि याच पी डी एफची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन खाली सुद्धा मिळेल, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळणार आहे. तर तुम्ही ही चाचणी खाली दिलेल्या गुगल फॉर्ममध्ये देखील सोडवू शकता किंवा ज्या विद्यार्थ्यांना वेळ नसेल किंवा काही अडचणी असतील त्यांनी व्हिडिओ खाली दिलेल्या पी डी एफच्या लिंकवर जाऊन त्याची प्रिंट काढूनही तुम्हाला नंतर सोडवता येईल, चाचणी तुम्ही सोडवू शकता. ठीक आहे, या सराव चाचणीची उत्तरे यासाठी स्वतंत्र व्हिडिओ आपण ग्रुपमध्ये देणारच आहोत. व्हिडिओच्या खाली आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देखील आहे, ज्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता आणि नियमित क्लासमध्ये सहभागी होऊ शकता. ठीक आहे, दिलेला व्हिडिओ तुम्हाला समजलाच असेल. यामध्ये तुम्हाला चाचणी तुम्ही जो प्रतिसाद नोंदवणार आहात तो तुमच्या मेलवर तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही दिलेली उत्तरे मेलवर तुम्हाला पाहण्यास मिळतील. ठीक आहे, तो व्यवस्थित पाहून निकाल समजावून घ्यायचा आहे आणि वेळ काढून व्हिडिओ खाली लिंकमध्ये आपले योग्य प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. ठीक आहे, चला तुम्हाला परीक्षेसाठी शुभेच्छा देतो आणि व्हिडिओ थांबवतो. Okay, good day, bye.